येवलेकरांच्या सुरक्षेसाठी मोटरसायकल संरक्षक तारेचे मोफत वाटप. आगामी संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर येवल्यामध्ये काही समाजकंटक मांजाचा वापर करत असतात. नायलॉन मांजामुळे अनेकांचे गळे कापून जीव जाण्याचा धोका असतो. अलीकडेच येवल्यात अशा घटना घडून लागल्या आहेत. नायलॉन मांजाचा विशेष धोका हा दुचाकीस्वारांना असतो. त्यामुळे पाटील शोरमा आणि दद्दू डेकोरेटर यांच्या वतीने येवला शहरातील विंचूर चौफुले येथे नायलॉन मांजाची होळी करून सुमारे 500 मोटरसायकलला स्वखर्चाने संरक्षक तारा बसवून देण्यात आल्या. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून परिसरातील नागरिकांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये असे आवाहन प्रशांत शिंदे यांनी केले आहे. या प्रसंगी राजेंद्र लोणारी, बालू शिंदे, सनी शिंदे, दादू डेकोरेटर, राहुल कापडणीस, अमोल पाटील, प्रशांत शिंदे, गणेश पाठे, आयान सय्यद, राजूभाई विठ्ठल मलोकर, राहुल रशिंकर, पवन जेजूरकर आदी मित्रपरिवार उपस्थित होता. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
त्यामध्ये एक छान असा उपक्रम आमचे बंधू सनीभाऊ शिंदे व दुसरे येवल्यामध्ये फेमस असे डेकोरेटर, त्यांना येवल्यामध्ये दादू डेकोरेटर या नावाने ओळखलं जातं. या दोघांनी मिळून येवल्यामध्ये हजारो गाड्यांना संक्रांतीच्या नायलॉन मांजापासून होत असलेल्या त्रासाच्या बचावासाठी यांनी टू व्हीलर गाड्यांना एक आपण जसं टू व्हीलरला बंपर असतं, फोर व्हीलरला बंपर असतं, त्यानिमित्तानं त्यांनी नायलॉन मांजाचं संरक्षण होण्यासाठी एक तारीचं असं योग्य कमान वाटप त्यांनी आज चौफुली केलं. तसंच या ठिकाणी राजू भाऊ लोणारी, उपमहाराष्ट्र केसरी, यांनी पण नायलॉन मांजाचा निषेध म्हणून नायलॉन मांजा आणून त्यांनी स्वतः या ठिकाणी चौफुलीवर जाळलाय. व सर्वांना येवल्याकरांना संक्रांतीच्या शुभेच्छा. तशी दुसरी अशी विनंती करतो की आपण स्वतःही वापरू नका आणि दुसऱ्यांना वापरून देऊ नका, कारण नायलॉन मांजामुळे नुसते माणसांचेच नाही गळे कापती, तर पशु पक्षी या निसर्गाला खूप त्रास होऊ राहिला. तरी सर्वांना माझ्याकडनं व समस्त आमच्या मित्रपरिवाराकडनं विनंती करतो की नायलॉन मांजाला.